Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी एक फुल टाईम होममेकर आहे आणि मी होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंट बनवते. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंटमध्ये तर Subscribe करणं कन्सिडर करा. व्लॉगच्या सुरुवातीलाच तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे जर तुम्ही पुढे तुमच्याकडून मिस झालं, स्किप झालं तर ही गोष्ट जी आहे ती तुमच्याकडून मिस नाही होणार. तर वन थाउजंड सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट झाले आहेत, चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे, पण अजूनपर्यंत इतक्या दिवसांमध्ये, इतक्या महिन्यांमध्ये एकही क्यू एन ए आपण घेतलेला नाही आहे. सो आपण एक क्यू एन ए करणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्ही मला माझ्याशी रिलेटेड, व्लॉगिंगशी रिलेटेड का क्वेश्चन तुमचे जे काही असतील ते विचारू शकता या व्लॉगच्या खाली. याच व्लॉगच्या खाली विचारा, म्हणजे मला कसं ते बरं पडेल. तुम्ही कुठेतरी भलतीकडे कुठल्या दुसऱ्या व्लॉगच्या खाली जाऊन विचाराल तर ते मला मग माझ्यापर्यंत तो पोचणार नाही आणि मग मी तुमचं प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार नाही. आणि सोबतच हा व्लॉग गेल्या गेल्या मी एक कम्युनिटीला पण एक पोस्ट टाकेन, त्याच्या पण खाली तुम्ही तुमचे जे प्रश्न आहेत ते विचारू शकता. जर मिनिमम एक दहा क्वेश्चन्स जर आले तर मग क्यू एन एचा एक वेगळा असा व्हिडिओ मी बनवेन. जर नाही आले तर मग व्लॉगमध्येच मी इन्क्लूड करेन. सो तुम्ही माझ्याबद्दल कुठलेही क्वेश्चन्स तुमच्या मनामध्ये असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. लवकरच तो क्यू एन एचा व्हिडिओ मी शूट करून पोस्ट करेन. तर आज ना माझी मेड आली लेट, सव्वा नऊ वाजता ती आली आणि ती येईपर्यंत माझं सगळं जेवण झालं होतं. तुमच्या ज्या काही मला कमेंट्समध्ये टिप्स आल्या होत्या त्या मी फॉलो केल्यात आणि माझं व्यवस्थित आवरायला लागलेलं आहे. तर हे ही जी गोष्ट आहे ना, मी काय करायचे, डिशवॉशर ला भांडी लावायची, ती धुतली जायची रात्री, रात्री मी धुते, ती धुतली जायची रात्री आणि परत दुसऱ्यांदा जेव्हा मी रात्री डिशवॉशर लावायचे ना त्यावेळेला ही जी भांडी आहेत ती काढायचे मी, म्हणजे अनलोड करायचं आणि परत खरकट्या भांड्याचं लोड करायचं, असं करायचं. यामुळे व्हायचं काय, ही जी भांडी आहेत ती बराच वेळ बाहेर राहायची, जी खरकटी भांडी आहेत ती बराच वेळ बाहेर राहायची आणि परत ते एक एक्स्ट्रा काम मला होऊन जायचं आणि मला असं वाटायचं की खूप मोठं काहीतरी हे काम आहे. पण आता मी ठरवलेलं आहे की बाबा सकाळी उठल्या उठल्या डिशवॉशर जे आहे ते अनलोड करायचं, अनलोड केल्यानंतर स्वयंपाक करून झाल्यानंतरची जी काही भांडी आहेत खरकटी ती लोड करून त्यामध्येच ठेवून द्यायची आणि जी घासायची आहेत मला हाताने. आता कसं आहे, तुम्ही मला सांगितल्यापासून ऑलमोस्ट सगळी भांडी जी आहे मी ती लावते, अगदी थोडीशी असतात ती फक्त मला हाताने घासायला लागतात.
तर आता माझं सगळं आवरलेलं आहे आणि मुलांच्या पाठीमागे आता लागायचं आहे, पण त्याच्या आधी म्हटलं थोडंसं चहा पिऊया, कारण आज आहे गुरुवार, उपवास आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे माझा सकाळी दोन वेळा चहा होतो आणि इथं बसून चहा पिण्यात जे सुख आहे ना, वा वा, म्हणजे ते कशातच नाही असं मला वाटतंय. कारण इथे दोन गोष्टी होतात, एक तर खूप छान हवा असते आणि दुसरी गोष्ट ही की या वेळेला जर इथं मी बसले चहा प्यायला तर ना शेजारीच माझ्या बी एम सीचं स्कूल आहे आणि त्या स्कूलची प्रार्थना सुरू असते आणि याच वेळेला बरोबर त्यांचं ना ते माणसाने माणसाशी माणसासम वागणे जे गाणं आहे, जी प्रार्थना आहे ती त्यांची सुरू असते. सो खूप सुंदर वाटतं, इतकं सुंदर हवा येत असते, मी एकदम शांत एकटी बसलेली असते आणि ते जे आहे ते कानावर पडत असतं, खूप सुंदर वाटतं. म्हणून मी ना ती वेळ जी आहे ती कॅच करण्याचा प्रयत्न करते. आणि सकाळी सकाळ जर असेल तर सकाळी मला पसायदान त्यांचं ऐकायला मिळतं. सो या दोन वेळा जर मला जमत असतील रिलॅक्स बसून ऐकायला तर मी ते कॅच करते, कारण खरंच खूप सुंदर वाटतं. आपलं पूर्वीचं जे काय आहे ते आठवतं स्कूलमधलं, की सगळ्यांनी जायचं एकत्र, प्रार्थना सगळ्या म्हणायच्या, या सगळ्या गोष्टी मला आठवतात त्यावेळेला. त्यानंतर जसं की मी तुम्हाला म्हटलं आता मला मुलांच्या पाठीमागं लागायला पाहिजे, तर तेच इथे चालू आहे. युधवीरला पूर्ण रेडी केलेलं आहे मी, अकिराला पण रेडी केलं आहे, फक्त तिचे केस बांधते आहे. आणि आता झालं आहे असं की या स्कूलमध्ये अकिराचे जेवढे केस आहेत तेवढे केस असतील तर प्रॉपर वेण्या वेण्या असतात ना त्या ब्रेड्स, ते घालायचं आहे आणि मला ते बिलकुल येत नाही, कारण मी स्वतः माझे केस ना कधीच असे मोठे नव्हते, माझे एकदम शॉर्ट केस असायचे की जे बांधायलाच नाही लागायचे कधी. आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी वाढवले, पण कॉलेजमध्ये असं कुठलं बंधन नव्हतं की असेच केस बांधा. इवन आम्हाला आमच्या शाळेमध्ये पण नव्हतं की असं दोन वेण्याच घातल्या पाहिजेत. ज्यांचे मोठे केस आहेत ते असे सोडून म्हणजे नॉर्मल एक वेणी घालून किंवा अकिराचे मी जसं नेहमी दोन त्या शेंड्या घालते तसं घालून पण येऊ शकतो. पण इथं आता तिच्या टीचरनी खूप वेळा मला सांगितलं की तुम्ही वेण्या घाला, वेण्या घाला, वेण्या घाला. मी थोडंसं टाळत होते, कारण माझा विचार हा होता की ते रोज वेण्या घालून पाठवण्यापेक्षा आणि मला ते शिकायला लागेल त्यापेक्षा हिचे केस आपण कट करूया. आणि इवन अभिषेक पण रेडी आहे, कारण त्याला पण आता समजलं आहे वेळेचं महत्त्व माझ्या, आणि एवढ्या गडबडीमध्ये त्या वेण्यांसाठी दहा मिनटं देणं म्हणजे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. पण अकिरा नाहीच रेडी. ज्यावेळी तिचे खूप केस वाढले होते, आता मी लास्ट मंथमध्ये जेव्हा तिचे कट केले तर त्यावेळी ती तिची स्वतःची इच्छा होती की कट करूया, आणि आत्ता पण तिची स्वतःची इच्छा आहे की नाही मम्मा ह्याच्यापेक्षा जास्त नाही कट करायचे, मग रोज वेण्या घालून जायला लागलं तरी चालेल. मग आता मला येत नाहीत वेण्या घालायला, मग मी काय करते, नॉर्मली ज्या शेंड्या आपण घालतो ते घालून घेते आणि त्यानंतर मग वेण्या घालते, कारण असं एक सलग जी असते ना वरून खालीपर्यंत आणि खालीच फक्त रबर लावायचा, ते तर काय मला इतक्यात येत नाही. पण ठीक आहे, आता अकिराची इच्छा आहे आणि ते दिसतं पण तिला छान, त्यामुळं मग मी जसं मला येते तसं करते आणि तिला पाठवते. सोबतच आता युधवीरचं बघा काय चाललंय, याचं म्हणजे ना सगळं हॉरिबल सगळं खेळणं असतं, इकडून उडी मारेल तिकडून उडी मारेल. माझं बेड आहे बेडरूममध्ये माहिती आहे, त्या बेडच्या वरती उभे राहून म्हणजे वरती जे आहे काय बोलतात त्याला, पाठ टेकायचं जे आहे त्याच्यावरती उभा राहतो आणि बेडवरती उड्या मारतो आणि त्या बेडचा आवाज यायला लागला आहे. मला असं वाटलं की हा बेड तकलादू असेल तर तुटून जाईल, कारण हा जो बेड आहे तो आम्ही बनवून नाही घेतला, हा विकत घेतलेला आहे. जो रेडीमेड होता तो आम्ही घेतलेला आहे. म्हटलं हा तुटून जायचा ह्याच्या उड्याने, अशा म्हणजे सगळे मोगली टाईपच सगळं त्याचं चालू असतं. आणि ना मला हे वेण्या बांधणं खूप कठीण जातं, जसं की मी तुम्हाला सांगितलं. वीरूला म्हटलं वीरू पकड जरासं, हेल्प कर मला, दिदीचे केस आपण बांधूया छान. पण तो दिदीसाठी करतो, म्हणजे अकिराचं त्याच्यावर आणि त्याचं अकिरावर प्रचंड प्रेम आहे. युधवीरची शाळा जी आहे ना ती भरते दोघांची एकदम, पण सुटते यु वीरूची लवकर, कारण तो अजून ज्युनियर के जीला आहे. तर जेव्हा घरी येतो तर तो प्रत्येक वेळी कुठून पण येऊ दे, स्कूलमधून येऊ दे, कुठून येऊ दे, पहिला प्रश्न त्याचा हा असतो की दीदी कुठे आहे. आणि जेव्हा मी अकिराला स्कूलमध्ये घेते त्यावेळी तिचा पहिला प्रश्न हा असतो की वीरू काय करतोय, झोपलाय का? म्हणजे प्रचंड प्रेम आहे आणि बहीण भावांच्या भावांच्यात असतंच ॲक्च्युली हे सगळं. आता बघा हा, ह्याचं म्हणजे झोपाळा जो असतो, स्विंग जो असतो तो कशासाठी असतो, तर त्यामध्ये बसायचं आणि झोका घ्यायचा. तर साहेबांचे गेम असे असतात. आता तो झोका जो आहे तो ठेवेल इकडे सोफ्यावर आणि त्यामध्ये जाऊन बसेल. आता तो एकटाच खेळतोय म्हणून जर अकिरा असती त्याच्या मदतीला तर त्या झोक्यामध्ये बसला असता आणि अकिराला सांगितलं असतं दीदी मला ढकल, आणि मग ती इकडून ढकलणार. तर असं बघताना वगैरे वाटतं की ते जे डिस्टन्स आहे ते खूप कमी आहे काचेचं वगैरे आणि कदाचित तिकडे जायची शक्यता आहे, पण नाही, तिथेपर्यंत पोचायची थोडी पण शक्यता नाही आहे. हां, जर लात मारून यानं काच फोडली तर मग मात्र होऊ शकतं, पण असं काही ते तिथेपर्यंत जाणार नाही. आणि काच ज्या आहेत त्या तशा जाड आहेत, लात मारून पण वीरूची लात लातेनं तर काही ते तुटणार नाही. तर आज स्कूलमध्ये आहे इंटरनॅशनल रीडिंग डेची ॲक्टिव्हिटी. तर आम्हाला त्यांनी सांगितलं होतं एक चार दिवसांपूर्वी की एक बुक, एक स्टोरी वाचायची लहान मुलांना आणि त्यानंतर मग स्टोरी वाचून त्यातलं कोणतं कॅरेक्टर त्यांना आवडलं हे त्यांना विचारायचं आणि त्यानंतर मग ते स्कूलमध्ये जाऊन ड्रॉ करायचं आणि त्या कॅरेक्टरबद्दल एक तीन ते चार लाईन्स बोलायच्या. तर मग अकिराला मी ती स्टोरी ऑलरेडी तिच्याकडून वाचून वगैरे घेतली होती, पण परत एकदा तिला एक्सप्लेन करत होते मी मराठीमध्ये, जेणेकरून असं नको व्हायला की फक्त घोकंपट्टीच चालू आहे. सो ती स्टोरी जी आहे ती मी तिला एक्सप्लेन केली. त्यानंतर तिने ते कॅरेक्टर जे ते आमचं ऑलरेडी चूज करून झालं होतं, त्याची प्रॅक्टिस करून झाली होती. ओके, तर अकिरा ना ड्रॉइंगमध्ये खूप छान आहे, म्हणजे इतकं सुंदर ड्रॉइंग, आर्ट अँड क्राफ्ट या सगळ्या गोष्टी तिला खूप आवडतात. कारण ती अभिषेकसारखी झाली आहे. अभिषेकचं पण आता तुम्हाला माहिती आहे की तो त्याचे जे कपडे आहेत, जे पण तो आत्तापर्यंत इव्हेंटवर कपडे घालतो ते सगळे स्वतःचे स्वतः डिझाईन करतो. पेंटिंग तर तो जबरदस्त करतो. सोबत आता जे प्लेन कोट आणायचे, प्ले प्लेन जे ब्लेझर असतात ते आणायचे आणि त्याच्यावरती डिझाईन वगैरे काढायची. आता त्यांना आजच एक केलेलं आहे, तर मी तुम्हाला ते नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवीन, खूप सुंदर केलेलं आहे. तर ही जी कला आहे ती तिने घेतलेली आहे तिच्या पप्पांकडून, कारण माझ्याकडे असलं काही नाही. मी मला आठवतंय, मी ना स्कूलमध्ये असताना दुसरीत होते आणि हे होतं, कॉम्पिटिशन होतं, मोर काढायचा होता, मोर. तर आणि ते सगळ्यांसाठी कंपल्सरी होतं. तर मग तो मोर काढला आणि मग आमचे माझे सर जे होते, जे की माझ्या अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आमचे कांबळे सर म्हणून होते. आणि तर कांबळे सर म्हणजे एकदम जॉली माणूस, एकदम मस्त, म्हणजे कदाचित ते माझे ब्लॉग्स पण बघत असतील सध्या. तर अजून म्हणजे इतक्या वर्षानंतर दुसरीतले सर, दुसरी तिसरी चौथी चार वर्ष होत तीन वर्ष होते, ते अजून कॉन्टॅक्टमध्ये आहेत, म्हणजे विचार करू शकता तुम्ही. माझ्या इवन माझ्या विक्रोळीत असताना ना घरी पण येऊन गेलेत ते, त्यांची वाईफ माझ्या घरी पण येऊन गेलेत. तर सरांचं म्हणजे सर एकदम तेव्हा पण एकदम जॉली, त्यामुळे सगळ्या मम्म्यांशी पप्पांशी सरांचं खूप छान पटायचं. तर सरांनी <laughs> मम्मीला दाखवला होता माझा मोर की नेमकं काय काढलं आहे मैथिलीने, आम्हाला तर नाही समजत आहे, तुम्हाला समजत असेल तर तुम्ही सांगा म्हणून. तेव्हाच कळलं होतं की बाबा आपल्याला काय हे जमणार नाही. आणि माझ्या घरात कधी कुणालाच म्हणजे असं ड्रॉइंग आणि आर्ट अँड क्राफ्ट यामध्ये काही इंटरेस्ट नाही, येत पण नाही, येत नाही त्यामुळे इंटरेस्ट नाही. आता मला तेच वाटतं की अकिराचं आता आज ती चिडिया बनवायची आणि ती चिडिया चिपकवायची, हे सगळं करायचं आहे. तर हे आता ठीक आहे, पण जेव्हा अभिषेकचं सीझन स्टार्ट होईल त्यावेळी मी कसं मॅनेज करणार आहे ह्या गोष्टी, मला काहीच खरोखर अक्षरशः मला झिरो येतं, मला काही येत नाही, मी काहीतरी भलतंच करून ठेवेन. माझ्यापेक्षा चांगलं खूप चांगलं अकिरा बनवेल असं मला वाटतंय. ते एक मला टेन्शनच आहे वेगळं. तर स्टोरी जी आहे ती बेसिकली तिला समजावून सांगितली, तिच्या ज्या तीन चार लाईन्स आहेत त्या ऑलरेडी पाठ झाल्या आहेत, चित्राची पण प्रॅक्टिस झालेली आहे. आता बघायचं हे आहे की स्कूलमध्ये जाऊन ती काय करते.
बाहेर गेलो होतो आम्ही, पोरांना सोडलं स्कूलमध्ये आणि स्कूलमध्येच ॲक्च्युली जायचं होतं, थोडंसं काम होतं, भेटायचं होतं ऑफिसमध्ये. युधवीरचे अजून बुक्स मिळाले नाही आहेत त्या रिगार्डिंग, तर मी रोज फॉलोअप घेत होते पण ते काय मला दादच देत नव्हते. मी म्हटलं आज अभिषेकला घेऊन जाऊया. अभिषेक बोलला, त्यांनी आता सांगितलं दोन दिवसात देतो म्हणून, होपफुली देतील. आणि भाजी पण घ्यायची होती, तर भाजी घेतली, कारण आता सॅटर्डे संडे म्हणजे आज पाऊस नाही आहे आणि अभिषेकचं इव्हेंट आहे आता उद्यापासून कंटिन्युअस, तर मग सॅटर्डे संडे तर काही होणार नाही घ्यायचं भाजी वगैरे. पाऊस पडला आणि परत मी पोरांना घेऊन कुठे जाऊ, म्हणून म्हटलं आज घेऊन टाकूया आठवड्याची पुढच्या भाजी, थोडीशी सेट करून ठेवायला लागेल आज किंवा उद्या, पण ठीक आहे. ओके, तुम्हाला मी दुसऱ्या ड्रेसमध्ये दिसत असेल तर मी स्कूलमध्ये ते आता शॉर्ट होता ना, नी लेंथ, असं इतका पण शॉर्ट नाही पण नी लेंथ होता, तर मला स्कूलमध्ये नाही मला आवडत असलं काही नी लेंथपर्यंत म्हणजे असं उघडं वगैरे घालून जायला. येतात बाबा काय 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 प्रकार घालून येतात माहिती आहे, पण मला नाही आवडत, का काय माहिती, त्यामुळे मी थोडंसं टाळते. तर स्कूलमध्ये आत बाहेरूनच सोडून जायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण आतमध्ये जायचं आहे तर म्हटलं आपण जरा चांगलं ड्रेस घालून जाऊया. तर आता अभिषेकला काही पेंट्स घ्यायचे त्याचे तुम्हाला माहिती आहे का, तो त्याच्या याच्यावरती डिझाईन वगैरे करतो कपड्यांवरती, तर ते तसलेवाले कसले फॅब्रिक पेंट्स आणि काही पर्टिक्युलर वेगळे कसले त्याला पाहिजेत, तर ते तो बघतोय. म्हटलं मी बसते इथे. आणि आणखी एक आनंदाची बातमी की मी आत्ता जस्ट बघितलं माझं एक शॉर्ट मी टाकलं होतं परवा, परवाचा की कालचा, काल काल बहुतेक टाकलं होतं, ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की सगळे आपले पसारा करायला सगळेजण असतात, स्वच्छता फक्त आपल्या मला एकटीला करायला लागते वगैरे. तर ते फोर्टी फाय थाउजंड क्रॉस झालं आणि अजूनही चांगल्या पद्धतीने चालतंय. कदाचित हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही उद्या बघाल त्यावेळेला कदाचित फिफ्टी थाउजंड क्रॉस पण झाला असेल. आणि मला खूप आनंद होतोय, कारण ना माझा कुठलाही व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर काय काय टाकत असायची पहिल्यापासून, मी आत्ता एवढे व्हिडिओज टाकले, मैथिली व्लॉग्सवर किती व्हिडिओज टाकले, पण कुठला न कुठलाही व्हिडिओ माझा फिफ्टी थाउजंडमध्ये गेला नाही. खूप मला आनंद होतो की फर्स्ट व्हिडिओ माझा हा फोर्टी फाय थाउजंड क्रॉस केला. आणि फिफ्टी थाउजंड मी याच्यासाठी बोलते आहे कारण मला माहिती आहे तो जाईल, कारण ज्या हिशोबाने तो आत्ता चालतोय तर उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत हा व्लॉग जेव्हा येईल तोपर्यंत फिफ्टी थाउजंड झालाच असणार आहे. So I am so happy. आणि मला असं वाटतं ना एवढ्या वर्षांचं एवढ्या वर्षांचं म्हणण्यापेक्षा ना ते जे ते जे वर्ष आहेत ना ते आपण नको काउंट करूया, ते फक्त आपण एक्सपिरियन्ससाठी काउंट करूया. पण जी जानेवारीपासून मी मेहनत घेते, मला खरंच खूप त्रास होत होता सगळ्या गोष्टी मॅनेज करून टाकणं आणि व्हिडिओज हंड्रेड व्हिडिओज टाकणं. आणि आता पण मला खूप डिफिकल्ट आहे हंड्रेड व्हिडिओज टाकणं, प्लस रेग्युलर हंड्रेड व्हिडिओज टाकणं नाही, रेग्युलर मिनी व्लॉग्स टाकणं, रे रेग्युलर नॉर्मल व्लॉग्स टाकणं खूप हेक्टिक आहे, तुम्ही समजू शकता. आणि सगळं मी माझ्याकडे फक्त झाडायला पुसायला बाई आहे आणि वॉशरूम साफ करायला, बाकी सगळं मी मी करते. अभिषेकची मदत तसं म्हणायला गेलं तर हार्डली फाय पर्सेंट होत असेल, फार काही त्याची मदत पण होत नाही मला. आणि मी सगळं करून मला खूप आनंद आनंद होते, कारण मी खूप वाट बघितली होती ह्या दिवसाची. मी विचार करायचे की कधी माझा व्हिडिओ फिफ्टी थाउजंडमध्ये जाणार, कधी वन लॅकमध्ये जाणार. तर आणि सबस्क्रायबर्स पण तशाच पद्धतीने वाढत आहेत छान एकदम. So thank you so much की ज्यां ज्यांनी एवढा व्हिडिओ बघितला, एवढं प्रेम दिलं. मेन म्हणजे फाईव्ह हंड्रेड लाईक्स, आता काहीतरी फोर एटी काहीतरी होते आहेत त्याला लाईक्स त्या व्हिडिओजला. म्हणजे खूप, म्हणजे मी जे नेहमी जे इमॅजिन करायचे ना, किती जरी म्हटलं सगळे यूट्यूबर म्हणत असतात बघा की अरे मला हे नाही, मला काही व्ह्यूजची अपेक्षा नाही, मला काही व्ह्यूजची अपेक्षा नाही. तर प्रत्येकाला असतं, आपण जे करतो ते काम पुढे जावं हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि सध्या या लेवलला आहे ना मी की मी खूप, म्हणजे मी सांगू शकत नाही, मी शंभर वेळा फक्त खूप खुश खूप खुश म्हणते. बट येस, माझ्या फिलिंग्स ज्या आहेत त्या मी नाही एक्सप्रेस करू शकत आहे. पण खूप वर्षांपासून, म्हणजे जेव्हापासून मैथिली व्लॉग स्टार्ट केला आणि ते चांगलं चालायला लागलं तेव्हापासून मी या दिवसाची वाट बघत होते, त्या अंकाची वाट बघत होते फिफ्टी के वगैरे. आणि yes, thank you so much. तर चला आता मी घरी जाते, मस्त माझ्यासाठी घेऊन आली आहे लस्सी, घरी जाते आणि मग तुमच्याशी बोलते.
अभिषेकला त्याच्या वस्तू घ्यायला इतका वेळ झाला ना, म्हटलं आता घरी जाऊन लस्सी पिणे प्यायची म्हणजे खूप वेळ होईल, त्याच्यापेक्षा इथेच फोडली आणि प्यायला सुरू केली. तर इथं मलाई लस्सी मिळते, डेअरीमध्ये मिळते एका, आणि खूप सुंदर असते. तुम्ही म्हणजे बऱ्याचदा माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी लस्सी आणते आणि पिते वगैरे. बाय the way, तो जो फिफ्टी थाउजंड काल मी बोलले होते, तुम्ही ब्लॉग हा बघाल तेव्हा फिफ्टी थाउजंड असतील व्ह्यूज त्याचे. तर तो जो व्हिडिओ आहे किंवा ते जे शॉर्ट आहे ते खूप छान चाललं, त्याने वन लॅक पण आता क्रॉस केलेला आहे. So once again thank you so much. आणि याच्यामध्ये ना नाही, हे जे आहे ते मी बोलेन थोड्या दिवसांनी बोलेन की आहे काहीतरी माझ्या डोक्यात, तर मी बोलेन, पण थोड्या दिवसांनी बोलेन. माझं एक आणखी एक गोल आहे, ते अचीव झालं की मग तुमच्यासोबत ती गोष्ट जी आहे ती शेअर करेन. तोपर्यंत माझी एक्साइटमेंट जी आहे ती कंट्रोल करून ठेवेन मी. तर चला, आज मी पूर्ण दिवस व्लॉग शूट करायचं ठरवलं होतं, पण हा जो व्लॉग आहे तो खूप मोठा होईल पूर्ण दिवस जर शूट करत बसले तर. तर इथेच आता या व्लॉगचा जो आहे तो एंड करते चांगल्या नोटवर. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.